श्री स्वामी समर्थ माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आषाढ महिना संपण्यापूर्वीच आपल्याला कोणत्याही परिस्थितीत तुम्ही घरच्या घरी कुलदेवीची ओटी भरा किंवा तुम्ही आपल्या कुलदेवीच्या मूळ स्थानावर जाऊन कुलदेवीची ओटी भरायची आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला आणखी एक गोष्ट करायची आहे ज्यामुळे आपल्याला सौभाग्यप्राप्ती, आपल्या घरात सुख, शांतता, समृद्धी नांदणार आहे. तर ती कशा प्रकारे आणि काय करायचं याबद्दलचा आजचा हा व्हिडिओ. तर बघा, कुलदेवी आपण आषाढ महिना संपण्यापूर्वीच किंवा आषाढ महिन्यामध्ये आपण सर्वजण काय करतो, कुलदेवीला जातो. कुलदेवीला जाऊन कुलदेवीची ओटी भरतो. कुलदेवीची ओटी भरत असताना सर्वात महत्त्वपूर्ण आषाढ महिन्यात कुलदेवीचा कुलाचार का केला जातो तर हे सांगते. आषाढ महिन्यात कुलदेवीचा कुलाचार सवाष्णीला आपण जे सवाष्णीची जी ओटी भरतो व देवीची ओटी भरतो यामागे एक आध्यात्मिक असं धार्मिक असं महत्त्व आहे. आषाढ महिन्यात कुलदेवीचा कुलाचार का करतो तर देवीच्या कृपेने वर्षभर घरात सुख, समृद्धी, आरोग्य लाभावं म्हणून हा पूजाविधी आपण करत असतो. आषाढ संपल्यावर आपण श्रावण महिन्याची सुरुवात होते, जो देवांची कृपा मिळवण्याचा, उपासना करण्याचा महिना मानला जातो. त्यामुळे आषाढात शेवटी आषाढाच्या शेवटी आपल्याला देवीचा पूजाविधी करून तिचा आभार मानणं, तिची कृपा प्राप्त करून घेणं आणि आपल्या धार्मिकदृष्ट्या असेल आपल आपण जे कुलाचार करणार आहोत त्याला फार महत्त्व आहे. घरच्या स्त्रीवर्गाला म्हणजे आपल्याला बळ, सौभाग्य, आरोग्य हे जर मिळवायचं असेल तर आपल्याला कुलदेवीचा कुलाचार करणं फार महत्त्वपूर्ण आहे. सौभाग्यवर्धक अशा वस्तू म्हणजे कुठलं तर सुगंधी अत्तर, हळद, कुंकू, नारळ, साडी, फळ इत्यादी असं बऱ्याचशा आपल्या आपल्या इकडची जी परंपरा आहे त्यानुसार सौभाग्यवती ही स्त्री ले लक्ष्मीचं रूप मानली जाते. तिला पूजल्यामुळे घरात लक्ष्मीचा वास होत असतो. तर देवीची ओटी भरण हे आपलं आध्यात्मिक आणि धार्मिक असं फार महत्त्वपूर्ण कार्य आहे. देवीच्या चरणांशी हळद, कुंकू, सुपारी, लवंग, वेलदोडा, साडीचं कापड, नारळ, फळ आणि दानदक्षिणा आपण या ओटीमध्ये ठेवत असतो. तर कुलदेवीच्या ठिकाणी जाताना ह्या सर्व वस्तू आपल्याला सोबत न्यायच्या तर आहेतच, पण जेव्हा आपण कुलदेवीसमोर जातो त्यावेळेला आपल्याला आणखी एक गोष्ट करायची आहे. आपल्या हातात म्हणजे आपण जा घेऊन जातानाच तांदूळ घेऊन जायचे, कुलदेवीला घेऊन जाताना तांदूळ अशा प्रकारे न्यायचे की पाच मूठ आपल्या हातात मावतील. पाच मुठांनी आपल्याला काय करायचं आहे, देवीवरून ते तांदूळ उतरून ओटीवरती अर्पण करायचं आहे. देवीच्या मस्तकाला आपल्याला दो आपल्या दोन्ही हातात दोन मुठी तांदूळ घ्यायचं, असं आपल्याला पाच वेळेस करायचं. देवीच्या मस्तकाला ते लावायचं आणि देवीवरून ते घेऊन ते ओटी ओटीमध्ये ते तांदूळ अर्पण करायचे. त्याचबरोबर ओटीच्या सामानासोबत आपल्याला तांबूल देखील देवीला अर्पण करायचं आहे. ओटी भरण्यासाठीच्या ज्या वस्तू आपण घेणार आहोत त्या स्वखर्चाने घ्यायच्या आहेत. त्याचसोबत आपल्याला काळ्या किंवा निळ्या रंगाची साडी आपल्याला वापरायची नाही किंवा ब्लाऊज पीस आपल्याला त्या रंगाचं वापरायचं नाही. आपल्याला कुलदेवीची ओटी भरायची आणि कुलदेवीचा कुलाचार म्हणजेच काय करायचं, तुम्ही पुरणाचा नैवेद्य नेऊ शकता, त्याचबरोबर तुम्ही पुरणाचे दिवे देखील बनवून नेऊ शकता. आपल्याला ओटी भरताना देवीला एक कृतज्ञतेची भावना, आपली श्रद्धा व्यक्त करायची की तू आमचं रक्षण करत आहेस, आम्ही तुझ्या चरणी समर्पण करतो. ही भावना आपल्याला ओटी भरताना देवीसमोर म्हणाय हे म्हणायचं आणि माझ्या घरात सौभाग्य, संतती, आरोग्य, सुख समृद्धीची वाढ होऊ दे असं देखील आपल्याला म्हणायचं आहे. कुलाचार कुलदेवीची कृपा प्राप्त करण्यासाठी करायचा असतो, कुटुंबात सुख शांती होण्यासाठी करायचा असतो. त्याचबरोबर आपल्याला कुलदेवीवरून घरी आल्यानंतर आपल्याला सवाष्णीला सवाष्णी भोजन करायचं आहे. मग ते तुम्ही एक करा, पाच करा, तीन करा किंवा सात करा, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही सवाष्णी जेवू घालायची आहे. देवीची ओटी ज्या प्रकारे भरतो त्याच प्रकारे आपल्याला त्या सवाष्णीच्या ओटीमध्ये देखील तेवढंच सामान ठेवायचं आहे. आपल्या कुलदेवीसोबतच आपल्याला बघा, आपल्या घरात म्हणजे आपल्या गावामध्ये ग्रामदेवता असते, लक्ष्मीचं मंदिर असतं, कुलदेवीचं असतं, आसरा असतात किंवा म्हसोबा असतो. या सर्वांना आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. म्हणजेच काय, आखाड तळायचा आहे. आखाड तळण्यासोबत आखाडाच्या बाबतीतला जो आखाड तळलं नाही त्याचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. जर अधिक माहिती हवी असेल तर त्या चॅनलवर आपण बघू शकता. त्याबाबतचा त्याबाबतची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. त्याचबरोबर आपण श्रावण महिन्यात सवाष्ण जीव घालतोच, पण आषाढ महिन्यात सवाष्ण जीव घालावी, कारण कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करायचा असतो. ती ओटी भरल्यानंतर आपण त्या महिलेचा देखील मानपान करायचा आहे. कुलदेवीला गेल्यानंतर आपण ज्या गोष्टी म्हणजे तिथं जाऊन आपण कुलदेवीचा कुलाचार करणारच आहोत, पण घरी आल्यानंतर आपल्याला सवासीन जीव घालायची आहे. आणि त्या सौभाग्यवती स्त्रीला आपण लक्ष्मीचं रूप मानायचं, आपल्या कुलदेवीचं रूप मानायचं आणि तिची तिचा मान सन्मान करायचा आपल्याला आहे. तुम्ही सवाशीन किंवा कुलदेवीचा कुलाचार जो आपल्याला घरी पण करायचा आहे, कारण कुलदेवीचे टाक आपल्याकडे पण आहेत तर घ देवघरामध्ये, तर आपल्याला कुलदेवीच्या वारी म्हणजे मंगळवार असेल, शुक्रवार असेल, या दिवशी आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे देव देवीला आणि त्यानंतर आपल्या घरात सवाशीन जीव घालायची आहे. या तुम्ही सात दिवस करा किंवा पाच दिव सॉरी तुम्ही मंगळवारी करा किंवा शुक्रवारी करा. तुम्ही सात नैवेद्य दाखवू शकता, पाच नैवेद्य दाखवू शकता, अकरा नैवेद्य दाखवू शकता, ती तुमची इच्छा. आणि पुरणाचा नैवेद्य, पुरणाचे दिवे देखील तुम्ही करू शकता. या दिवसात तुम्हाला नित्यसेवा देखील करायची आहे. सामूहिक दुर्गा सप्तशतीचा पाठ करता आला तर करा, कारण केंद्रामध्ये जर गेला तर दुर्गा सप्तशतीचा पाठ चालू असणार आहे, आखाडाचा महिना आहे तर, आषाढ महिना आहे तर. नाहीतर नाही जमलं तर घरी करा किंवा सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण देखील तुम्ही करू शकता. आणि आपल्या लेकरांना कुठले कुठलीच जे म्हणतो ना, या आषाढ महिन्यामध्ये प्रत्येक गावात हे असतं की लहान लेकरू जर असेल तर आपण सटवाईचे दर्शन करून आणत असतो, तर ते देखील तुम्ही करून आणायचं आहे. त्यामुळे या गोष्टी तुम्ही नक्की करा. देवीच्या कृपेने वर्षभर घरात सुख, समृद्धी आणि आरोग्य हे नक्की लाभणार आहे. हे झा आषाढ महिन्यात कुलदेवीचा कुलाचार आणि सौभाग्यवती महिलेला सवाशीण म्हणून तुम्ही नक्की बोलवा. तर एवढं तुम्ही नक्की या आषाढ महिन्याच्या शेवटपर्यंत तुम्ही करू शकता. झालेली सेवा ही महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.